सुटला अडतीस सुटला. घनवटवाडीकरांच्या मैदानातला अडतीस पळतोय. प्रत्येक गटामध्ये लढती पाहायला मिळत आहेत, कारण आदतचं मैदान आहे आणि उद्याचे महाराष्ट्र केसरी हिंद केसरीचे हे प्रबळ दावेदार. अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न संपत मेरगळणा यांचा लाडका पाटील या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. पाटलांच्या बरोबर कोण होतं त्याचं नाव सांगून जा. या एकोणचाळीस लावून घ्या. एक ला सुलतान ग्रुप आंधळी, दोन ला सह्याद्री इंडस्ट्रीज वाघेरी, तीन ला संभाजी बाबा प्रसन्न सौ रेश्मा युवराज काळे आबा यांचा आदत किंग चिम्याडॉन, चार वरती लोणार बाबा प्रसन्न अशोक तुकाराम राऊत यांचा घरचा सात स्वराज, पाच वरती पैलवान संस्कार पाटोळे दरुज, सहा वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न गणेश शेठ धुमाळ धुमाळवाडी, सात वरती आराध्या पाटोळे वडूज, आठ वरती अनिल ड्रायव्हर नवसरे आणि नऊ वरती श्री भरत प्रसन्न पप्पू सेठ अलगुडे राजगड वेल्हा. हा एकोणचाळीस लावून घ्यायचा आहे. बोलावलंय की आम्ही, तुम्हीच आता फोन लावून बोलवून घ्या. आता सुंदर अशी गाडी पळाली, पाटील आणि पाखऱ्याची गाडी, गाडी सीमेला पात्र. बैलगाडी मालकां.